शिवाजीराव खैरनार, माजी सरपंच दुसाने. आम्ही दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुसाने गावामध्ये सर्व शेतकऱ्यांची मीटिंग आयोजित केली, कारण दहा तारखेला आपल्या तालुक्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा दौरा आयोजित झालेला आहे आणि शेतकऱ्यांवर झालेला अन्याय, दोन हजार अठराचं दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांना मिळालेलं नाही, दोन हजार तेवीसचं अनुदान शेतकऱ्यांना मिळालं नाही आणि त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्याचा आम्ही प्रस्ताव तयार केला आणि त्यामुळे हुकुमशाही सरकारने शेतकऱ्यांची भूमिका मांडू नये याच्यासाठी पोलीस यंत्रणेचा वापर करून धुळ्यामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्यामभाऊ सनेर यांना अटक केली आणि तसंच दुसाने गावातील शेतकरी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते साक्रीपर्यंत पोहोचू नये याच्यासाठी आम्हाला सुद्धा स्थानबद्ध करून पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो, शेतकऱ्यांच्या विरोधी सरकारचा आम्ही निषेध करतो.